नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपल्याला गणपती बाप्पा म्हटलं की आठवतं ते बाप्पाचे विघ्नहर्ता, मंगलमूर्ती आणि बुद्धीचे दाता असलेलं रूप. पण बाप्पाची अनेक सुंदर व वेगवेगळी रूपं आहेत आणि त्या रूपांची खास स्थानेही भारतभर पसरलेली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही विशेष रूपांची आणि त्यांच्या स्थळांची माहिती घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज प्रचलित परंपरागत ज्याच्या मुखकमलात एकच दात आहे, कान सुपासारखे मोठे रुंद आहेत, तोंड हत्तीचे आहे, चार हात आहेत आणि हातामध्ये अंकुश आणि पाश धारण केला आहे, अशा श्री सिद्धिविनायकाचे मी ध्यान करतो किंवा चिंतन करतो अशी ही गणेश मूर्ती आहे. पण आकार आणि स्वरूप यातील विविधता गणपतीच्या मूर्ती इतकी अन्य कोणत्या देवतेच्या मूर्तीत आढळत नाही. गणेशाच्या मूर्तीचे आकार आणि प्रकार असंख्य आहेत. गणेश मूर्तीमध्ये मुख, हात, आयुधे, वाहन या संदर्भात अनेक प्रकार रूढ आहेत. तसेच नृत्यमूर्ती, उभी मूर्ती, बसलेली मूर्ती किंबहुना झोपलेली गणेश मूर्ती देखील उपलब्ध आहे. पर्वत, वृक्ष, फळं यातूनही श्री गणेशाचे प्रकटीकरण झालेले आहे. अर्धनारी गणेश, मुरलीधर गणेश असे देखील आहेत. शुभ्र रंगापासून गडद काळ्या रंगापर्यंत विविध रंगातील श्री गणेशाची विविधता पाहायला मिळते. रांगणाऱ्या गणपतीची बालमूर्ती वेलोर किल्ल्यातील जलगंधेश्वर मंदिराच्या कल्याण मंडपातील खांबावर आढळते. श्री शैल्य मल्लिकार्जुनाच्या मंदिरात श्री कृष्णाप्रमाणे मुरली वाजवणारा मुरलीधर गणेश आणि हैदराबादचे सालारजंग वस्तुसंग्रहालय येथे तशा मूर्ती आहेत. तर आता आपण श्री गणेशाची विविध रूपे आणि त्यांची स्थाने याबद्दल माहिती पाहूया. गणेशाचे पहिले रूप म्हणजे स्वयंभू मूर्ती. स्वयंभू मूर्ती म्हणजे स्वतःच अस्तित्वात आलेली, जागृत आणि विशेष दैवी शक्तीने युक्त अशी मूर्ती. या स्वयंभू मूर्ती प्रचंड शिळेसारख्या असून त्या निराकार असतात. त्यात गणेशाचे वैशिष्ट्य म्हणजे गंडस्थळ, शुंडा, गजमस्तक असा आकार भासमानही दृश्य असतो. उदाहरणार्थ काश्मीरमधील गणेश बल, हरिपर्वत आणि गणेश घाटी ही तीन पुराणोक्त स्वयंभू गणेशस्थाने सुप्रसिद्ध आहेत. गणेशाचे दुसरे रूप म्हणजे मानवमुख गणेश. तामिळनाडू राज्यातील तिरुचेंदगाट्टंगुडी येथील गणपतीच्या मूर्तीला हत्तीचे मुख नसून मानवाचे मुख आहे. त्याचे नाव विघ्नांतक गणपती असे आहे. गणेशाचे तिसरे रूप म्हणजे मातृकांसहित गणेश. ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवती, वाराही, महेंद्री आणि चामुंडी या सप्तमातृका आहेत. वेरूळ लेण्यातील सप्तमातृकांच्या डाव्या बाजूला प्रारंभी गणेश आहे. याखेरीज कुंभकोणम, बेलूर अमरकंटक, ऐहोळे या ठिकाणी मातृका मूर्ती आहेत. पुण्याजवळील यवतेश्वर डोंगरावर लेणी आहे. तेथे मातृका मूर्ती असून त्यातील आठवी मातृकाच गणेशी किंवा विनायकी म्हणून दाखवलेली आहे. या शिल्पाचा काळ 13व्या शतकातील मानण्यात येतो. विवाहादी मंगलप्रसंगी मातृका पूजनाचे वेळी गणेश पूजन असतेच. गणेशाचे पुढील रूप म्हणजे नृत्य गणेश. 8 हातांच्या या नृत्यमूर्तीच्या हातातील आयुधे म्हणजेच पाश, अंकुश, अपूप म्हणजे पाणगा, कुऱ्हाड, दंत, वलय, अंगठी अशी आहेत आणि आठवा हात नृत्यमुद्रा करण्यासाठी मोकळा आहे. कर्नाटकातील होयसळेश्वर मंदिरात असलेली नृत्यमूर्ती अतिमनोहर आहे. गणेशाचे पुढील रूप म्हणजे द्विभुज गणेश. कलियुगात जेव्हा श्री गणेशाचे अवतरण होईल ते द्विभुज असेल, पण अखेरच्या टप्प्यात. सध्या मागील युगातील चतुर्भुज गणपतीच सर्वत्र प्रचलित आहेत. कलियुगातील गणेशाच्या मूळ स्वरूपाला जाणून काही जाणकार कलाकारांनी द्विभुज मूर्ती बनवल्या आहेत. महाराष्ट्रात तरी त्या बोटावर मोजता येतील इतक्याच आहेत. त्या सर्व मूर्ती अतिप्राचीन आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील भांदक हे सहस्त्र वर्षापूर्वीचे प्राचीन शहर. भांदक भद्रावती येथील एका टेकडीवर द्विभुज गणेशाची अतिप्राचीन अशी मूर्ती आहे. नाशिक जिल्ह्यात चांदवड येथे अतिप्राचीन द्विभुज गणेश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातच रेडी येथे वर्ष 1976 मध्ये सापडलेली अतिप्राचीन अशी गणेशाची द्विभुज मूर्ती आहे. बहुतेकांना ठाऊक असलेली द्विभुज मूर्ती कर्नाटकातील गोकर्णाची आणि त्यानंतर इडगुंजीची आहे. दक्षिणेत सुंदरेश्वराच्या देवालयातील प्रवेशद्वाराशी द्वारपालाच्या अगदी जवळ एक द्विभुज गणेश कोरलेला आहे. द्विहस्त गणपतीची एक धातुमूर्ती चेन्नईच्या संग्रहालयात आहे. याखेरीज कंबोडिया, जावा, बाली इत्यादी बृहत्तर भारत देशात दोन हातांच्या मूर्ती आहेत. जपानमध्ये दिसणारी प्रसिद्ध कांगितेन मूर्ती ही द्विहस्तच आहे. गणेशाचे पुढील रूप म्हणजे चतुर्भुज गणेश. चार हातांची ही भारतात आढळणारी सार्वत्रिक मूर्ती आहे. बहुतेक सर्व गणेश स्थानातील मूर्ती या चार हात असलेल्याच दिसतात.
गणेशाचे पुढील रूप म्हणजे षडभुज गणेश. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या आरंभी ओंकार गणेशाचे स्तवन केले आहे. त्यामध्ये गणेशाला 6 हात असून त्याच्या मागील दोन्ही हातात परशु आणि अंकुश आहे. डावीकडील एका हातात तुटलेला दात आणि एका हातात मोदक आहे. उजव्या बाजूच्या दोन हातांपैकी एका हातात कमळ आणि एक हात अभयहस्त आहे असे वर्णन केले आहे. पंजाबमधील काकडा जिल्ह्यातील वैद्यनाथ मंदिरात षडभुज गणेशाची मूर्ती आहे. गणेशाचे पुढील रूप म्हणजे अष्टभुज गणेश. अष्टभुज मूर्ती ही तंत्र मार्गातील असावी. भिंगार येथील उत्खननात मिळालेल्या अष्टभुज तांडव मूर्तीचा जारण मारण विद्येशी संबंध असल्याचा उल्लेख सापडतो. ग्वाल्हेर संग्रहालयात 8 हातांची गणेश मूर्ती असून ती सुमारे 350 वर्षापूर्वी गोंड राणी हिराई हिच्या काळातील आहे. याखेरीज भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, कोरेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, कारंजा बहिरम, तालुका चांदूर बाजार आणि जिल्हा अमरावती येथेही अष्टभुज गणपती आहेत. गणपतीचे पुढील रूप म्हणजे दशभुज गणेश. हेरंब, उच्चिष्ट आणि वल्लभ ही गणेशाची ध्याने 10 भुजांची आहेत. नेपाळमधील हेरंब हा 10 हातांचा आहे. महागणपती ध्यानाला बसलेला असा दशभुज गणपती सापडतो. यातील 4 हात गणपतीचे आणि बाकीचे 6 हात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे मानले जातात. पुणे शहर आणि परिसरात 3 दशभुज गणपती आहेत. पर्वती पायथ्याशी खळदकरांचा गणपती हा नर्मदेश्वर असल्याचे म्हणतात. पौडफाटा पुणे आणि जांभूळपाडा येथील गणपती पाषाणाचा आहे. नाशिक येथे श्री दशभुज सिद्धिविनायक मंदिर आहे. गणपतीचे पुढील रूप म्हणजे अर्धनारी नटेश्वर रूप आणि दशभुज गणेश. श्री गायत्री मंदिर गोरेगाव, जिल्हा रायगड येथे तांब्याची अगदी छोटी गणपतीची मूर्ती आहे. याला विद्या गणेश असे म्हणतात. हा पंचधातूचा अर्धनारी नटेश्वर रूपातील म्हणजेच अर्ध शरीर स्त्रीरूपी आणि अर्धे पुरुष रूपातील आहे असे समजतात. ही मूर्ती फारच लहान असल्याने याचे 10 हात नीट दिसत नाहीत. गणेशाचे पुढील रूप म्हणजे द्वादशभुजा गणेश. 12 हात असलेली गणेश मूर्ती क्वचितच पाहायला मिळते. औरंगाबाद येथे थोरल्या बाजीरावाने दिलेली मूर्ती 12 हातांची आणि उजव्या सोंडेची आहे. महागणपती मंदिर, काटस गार्डन, बडनेरा, जिल्हा अमरावती येथे 3 नेत्र असलेली आणि 12 हातांची गणपतीची संगमरवरी मूर्ती आहे. सातारा येथे दांडेकर घराण्याच्या देव्हाऱ्यातील 12 हातांच्या गणपतीची तांब्याची मूर्ती आहे.
गणेशाचे पुढील रूप म्हणजे त्रिशुंड गणपती. पुण्यातील ही मूर्ती एकमेव दिसते. सयामी हस्तलिखितात कोकणानेश्वराचे गणेश चित्रही त्रिशुंड म्हणजेच तीन सोंड दिसतात, परंतु त्या शुंडाप्रमाणे मुखही तीन आहेत. पुण्यातील त्रिशुंड गणपतीला शुंडा तीन असल्या तरी मुख मात्र एकच आहे. गणेशाचे पुढील रूप म्हणजे सिंहावर बसलेला गणेश. बजौरा म्हणजेच हिमाचल प्रदेश येथील गणेश मूर्ती दोन सिंहाच्या बैठकीवर बसलेली असून तिला चार हात आहेत. त्यातील एका हातात परशु, दुसऱ्या हातात एक अस्पष्ट वस्तू आहे, तिसऱ्या हातात दात आणि मोदकाचे पूर्ण पात्र अशा वस्तू आहेत. तर मंडळी, गणपती बाप्पाची ही वेगवेगळी रूपे आणि त्यांची स्थाने जाणून घेतल्यावर एक गोष्ट लक्षात येते, ती अशी की बाप्पा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रूपात आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना ज्या भावनेने आठवतो त्याच भावनेने ते आपल्याला आशीर्वाद देतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.